नमस्कार मंडळी, Archana's Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग आणि कुरकुरीत चकली, साध्या आणि सोप्या घरगुती चकल्या. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी 500 ग्रॅम कोरडा मैदा आणि 500 ग्रॅम मूग डाळ घ्या. त्यामध्ये थोडंसं पाणी, हिंग आणि हळद घाला. आता कुकरमध्ये पाणी टाका आणि याला 3 शिट्ट्या येऊ द्यात. शिट्ट्या झाल्यावर मिश्रण थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मूगडाळ छान बारीक करून घ्या. आता मैदा मिक्सरमध्ये बारीक करून चाळणीने चाळून घ्या. आता त्यासाठी लागणारे साहित्य, धने भाजून घ्या. आता त्यामध्ये 1 मोठा चमचा जिरे, 1 मोठा चमचा ओवा आणि धने मिक्सरमधून बारीक करून घ्या आणि त्याची पेस्ट बनवा. ती पेस्ट मिश्रणामध्ये मिक्स करा. ती पेस्ट मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मूग डाळीची पेस्ट टाका आणि पांढरे तीळ टाका. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घाला. आता तुमच्या अंदाजानुसार त्यामध्ये थोडं कोमट पाणी घालून एक मऊसर पण घट्ट असा गोळा तयार करा. आता चकलीच्या साच्याला थोडंसं तेल लावून त्यात पीठ भरून चकल्या बनवा. गरम तेलात हळूहळू चकल्या सोडा आणि सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी तळा. खमंग कुरकुरीत आणि चविष्ट चकल्या तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Archana's Recipeला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.